नमस्कार, math फास्ट सोल्युशन या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, आपण आधीचे प्रश्न पाहिलेले आहेत. आता संख्या नंबरमधलं <clears throat> N T P C यामध्ये आलेला प्रश्न बघू आपण. जर नंबर सिस्टममधला, ठीक आहे, जर एन एक प्राकृतिक संख्या आहे, प्राकृतिक संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या, तर एनचा घन वजा एन नेहमी कोणत्या संख्येने विभाजित असेल? ठीक आहे, इथे मी टीप लिहून ठेवली, प्राकृतिक संख्या म्हणजेच नैसर्गिक संख्या आहे. तर बघा, आता एन एक प्राकृतिक संख्या आहे म्हणून एन बरोबर जर आपण दोन पकडला समजा, तर एनचा घन वजा एन याच्यात आपण दो याची मांडणी करून दोनचा घन वजा दोन, दोनचा घन म्हणजे आठ, आठ मधून दोन गेले सहा राहिले. ठीक आहे, आता इथे आपण जर समजा एन बरोबर जर तीन पकडला, काय म्हणते तो एकदा परत वाचा, नेहमी कोणत्या संख्येने विभाजित असेल म्हणते. ठीक आहे, तर एन बरोबर जर तीन पकडला आपण तर तीनचा घन वजा तीन, तीनचा घन सत्तावीस, सत्तावीसमधून तीन गेले बरोबर चोवीस. ठीक आहे, आता या दोन्ही संख्या सहाने भाग जातात. ठीक आहे, म्हणून विभाजित म्हटलं ना, म्हणून सहाने भाग जातात, म्हणून आपलं उत्तर सहा. ठीक आहे, अशाच ट्रिक्स पाहण्यासाठी आपलं चॅनल पाहत राहा, math fast solution. Thank you.